शंकर आणि पार्वती म्हणून बसताय गणपती, टुकमकताय चांगलं. आमच्या बाप्पानी गणपती आणला.
वाटी लावली आहे हे बघ. पहिलेच मोबाईल वाकडा लागलाय तो. काहीच मोबाईल काढायचा टाइम झालाय.
पण हा निघाला रे.
निघेल ना. आईची जय भाई, व्हिडिओ नाही चालू आहे.
अरे पोपट झाला रे.
फ्लॅश लाईट है, फ्लैश लाइट, फ्लैश लाइट है. अरे फ्लैश, पुलिस को नाम बताएगा तेरा, रुक.
पकड़ा, पुलिस पकड़ा. मैं मैं
तेरे को. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज असंच ब्लॉग घ्यायची इच्छा झाली, कारण की आलोय व्हिडिओ बनवायला, मी आणि आकाश आलोय. तर आज ब्रिजवर एक व्हिडिओ पण बनवायचे. परवा गणपती आहेत, तर उद्या गणपती रात्री आणायचे घरी, तर मग हा ब्लॉग कंटिन्यू राहील.
रात्री आणायचे.
तर आज व्हिडिओ बनवायला आलोय, तर बोललो चला ब्लॉग घेऊया. तर बघा पाऊस पण आलाय आणि कुठली वाली व्हिडिओ बनवायचे ते तुम्हाला समजेलच. हे बघा काय घेऊन आले व्हिडिओ बनवायसाठी, टॉपची जरा व्हिडिओ, पण आता येईल का नाही ते माहित नाही.
टॉपची व्हिडिओ.
काहीच आपला स्ट्रगल चालू आहे आता मस्तपैकी. इथं असा मोबाईल लावायचा आहे, याला पडला तर चांगलाच मग काम होऊन जाईल.
बँडेज लावतो आता.
बँडेज लावतोय. अच्छा का
रिस्क आहे, रिस्क आहे भाऊ.
हे बेगन रिस्की तर वाटतच आहे मला पण. वाटी लावली आहे हे बघ.
बापरे.
व्हिडिओ केल्याशिवाय जायचं ना आता. भाई पुरा गुंडलो, मोबाईल नाही पडला पाहिजे,
साईडला पण लाव, फक्त ते कॅमेऱ्याच्या इथं नको लाव. हा,
मोबाईल नाही पडला पाहिजे बस, बाकी नाही. चल ready. Struggle
struggle is real. बसू का?
बस चल लवकर. मोबाईल तर चिपकोला आहे, पण व्हिडिओ आले का नाही माहित नाही, कारण की एक्सप्रेशन पण दिलेत.
मोबाईल बघा कसं
आता गाडी थांबून मोबाईल चेक करून समोर नसेल आले तर परत चिपकवायला लागेल.
तर परत चिपकवायला.
चिकटपट्टीचा साप नुकसान नुकसान.
नुसकात.
तर काही मोबाईल काढायचा टाइम झालाय. थांब, असंच काढू का?
काढ काढ बरं. निघेल का पण? हा निघाला रे.
निघेल ना. आईची जय भाई, व्हिडिओ नाही चालू आहे.
अरे पोपट झाला रे.
भाई एक्सप्रेशन देते तू, ये चलो मेरी आदत.
बापरे, आता
हे काय आलं, तो बंद झाली. आईची जय,
स्टोरेज फुल झाली का?
नाही माहिती भाई, उदास.
उद्या झाली.
परत चालू करू. आईस पुन्हा एकदा कमबॅक होतोय आपला.
कमबॅक झालाच पाहिजे.
<laughs> चला भाई परत चले गाणी लाव. बे आणखी टक्के होय. पहिला कडवा घे, नंतर दुसरा घे. हा व्हिडिओ चालू आहे.
झिरो पॉईंट फाय एक्स.
हा हा चल चल. भाई आवाज वाढ.
काय बोलतो Yash?
One more take guys.
One more take घेतलाय, आता बघू. व्हिडिओ व्हिडिओ नाही, ऍक्टिंग करायला लागेल आता प्यायची.
भाई आता आमची हेल्प पण संपली आहे, आता प्यायची ऍक्टिंगच करायला लागेल. पण व्हिडिओ नीट येऊ दे यार, प्लीज प्लीज देवा, आता बंद नको होऊ दे.
हा बस. हा
पहिलेच मोबाईल वाकडा लागलाय तो.
पडायचे पण रिस्क आहे काय? हा, तो जर पडला तर तो पडला तर बजेटची वाट लागून जाईल.
हा ना, त्याला आपण करू नीट भाई. बजेट बजेट आले अक्का आले भाई, सगळं जाईल.
बजेट अख्खा बजेट आणून जाईल.
ओ my gorgeous यार, व्हिडिओ चालू आहे गाईस. ओ my ओ काढून टाकूया चिकटपट्टी.
बुवाला, बुवा बुवा आला कुठे?
काल बुवा आलाय कुठे? बुवा ए बुवा कुठे?
बुवा कुठे?
तिकडे. तो गाइस अभी हम खाना खाने को आए है और मम्मी ने तल रहा है सब, पापड़ विपड़ नहीं है, मुरगुट लिया. हमारा वीडियो कैसा लगा आज का गाड़ी पे का?
ते काय दारू होते का?
दारू नहीं, हेल एनर्जी ड्रिंक, उससे ताकत आती है.
हम्म.
तुझ्यासाठी काहीतरी आणलंय
काय काय ते?
हे लॉलीपॉप.
ठेव मग माझ्यासाठी, तू नको खाऊ.
नाही आपण दोघे खाऊ. तर चला गाईज, गुड मॉर्निंग. आणि आज मंगळवार आहे आणि आपण दर मंगळवारी येतो हनुमानांची आंघोळ घालायला. तर आता पटापट आंघोळ घालतो आणि सगळं हे नीट लावायला लागतं, सगळं इकडे ठेवलंय काढून, ते आंघोळ झाल्यावर परत लावायला लागेल. तर चला गाईज, झाली आपली आंघोळ करून पूर्ण देवाची. आणि हा आमचा गावदेवीचं मंदिर आहे बघा. एलकोट एलकोट जय मल्हार. क्या रे भिकमंग्या, क्या कर रहा है?
नाश्ता करता.
नाश्ता कर रहा है का? तर चला गाईज, आपण पण नाश्ता करून घेऊया. हातात आंघोळ करून आलो देवांची. आणि जास्त काय दाखवायला भेटलं नाही कारण की व्हिडिओ काढायला कोण नव्हतं. माझा बच्चा कुठे आहे?
कुठला?
माझा बच्चा कोण आहे?
मी आहे.
तू नाही, बच्चा कोण आहे माहिती तुला? बोल लवकर.
मम्मी.
हा मग खोटे.
आला बुवा.
होय होय,
तू तू तुझ्या नोंद तुझ्या नोंद.
चला काय आपला नाश्ता आलाय. होय ते दे इथं. होय मम्मी इकडे दे.
हे तुझे कुत्र्या.
हो ना, स्वतः हाणत नाही.
त्या हाणत नाही आणि काय आणतात?
मी सगळं हाणू. हे शेव फ्लॅश लाईट आहे, फ्लॅश लाईट, फ्लॅश लाईट आहे.
नहीं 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 नहीं
अरे फ्लैश, पुलिस को नाम बताएगा तेरा, रुक तू तू क्या
नहीं पकड़ा, पुलिस पकड़ा.
किसको?
मैं मैं
तेरे को
ले आया मम्मा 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 मम्मा
मोबाईल
मामा मामा.
हे पैसे दे ना.
है मैं मालिक देख आया आया आया
दे ना. मालिक काय? गणपती बाप्पा. कर कर, फिर से कर, फिर से कर.
नहीं काय काय ना
ए, इधर आना, ये देख, ए कडक
काय बोला काय बोला
ये बोला
काय बोला
मार इसको, मार.
काय बोला पागल
पागल.
ये
जा अंदर जा, अंदर जा, जा. तेरा वीडियो निकला है उधर उधर.
मामा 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 आता मामा
क्या मोबाईल?
नहीं मामा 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 आता.
मामा मारेगा, पोलिसांनी धरून आपटला त्याला. चला गाईज, फायनली रेडी झालोय मस्तपैकी आणि आता चाललोय गणपती बाप्पांना आणायला. आता खाली सर्वजण असतील, आता निघतो फटाफट कारण की दोन फोन आलेत, लवकर ये खाली.
सगळे आता चिल्लर पार्टी.
ए चिल्लर ना तू कोण नोट आहे का?
हा हा नोटे.
चला गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया. जय. खाणे खाणे नाही काय खाणे नाही तुला माहिती आहे ना कुठे?
खाली मेली गे. तू गाणं
चला चला रिटर्न आलो यांच्यामुळे.
अरे तो नाका निघाल
सगळी जण काऊला विसरलो आणि गेलोय अर्ध्या रस्त्यात रिटर्न.
आलू
मराठी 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 गाणी बोला रे.
मी ऐकली जोडीला डोलीना मुंबईच्या शिंगारी
आता दुसरा दुसरा बोल लवकर.
आलू का चाला
आलू भिलू नको दो, आलू बटाटा बाजूला, दुसरा बोल. मी निघालो तुम केली त्यानं आज्ञा मला. बाप्पाला बाप्पाला आज बाप्पाला.
येते येते.
यावी अर्धवट काऊला सोडून आलतो इथं.
पार्वती
मांडीवर बसलाय गणपती.
गणपती आणला, आमच्या घरात गणपती आणला.
एक एक गाणे बोला, एक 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 गाणे. तू एक बोल आता.
यो यो बोलेल.
तू बोल सर.
शंकर आणि पार्वती म्हणून बसताय गणपती मांडून बसले.
आता तू बोल.
श- टुकमकताय चांगलं.
आता नित्या ई कर दे बोल.
शंकर आणि पार्वती मांडून बसले गणपती.
आणि
टुकमकताय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला.
गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर चला गाईज, आता जस्ट घरी आलोय. चला आता हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. चलो बाय.